शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी अर्थात tait 2025 परीक्षेची तयारी करणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आपल्याला आता फॉर्म भरण्याची मुदत संपली, तसेच परीक्षा देखील पुढे गेलेली नाही, तेव्हा आपण आता जोमाने अभ्यास करत असाल. परंतु मित्रांनो, अभ्यासामध्ये कुठेतरी नियोजन पाहिजे, सातत्य पाहिजे, तसेच ते अभ्यास आपण योग्य मार्गाने गेला पाहिजे. त्यासाठी कोणत्याही घटक वाचण्यापेक्षा IBPSने tait 2022मध्ये कोणत्या घटकांवर प्रश्न विचारले त्याच घटकांचा जर कधी आपण अभ्यास केला तर नक्कीच आपल्याला यश मिळेल. तसेच tait 2025च्या हॉल तिकीट कोणत्या तारखेला मिळेल ते देखील आजच्या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. बघा मित्रांनो, tait 2022मध्ये खालील घटकांवर प्रश्न विचारले गेले. बघा, puzzle 5 mark, sitting arrangement both types 5 mark, coding decoding 5 mark, inequality 5 mark, direction 5 mark, simplification 5 मार्कांवर प्रश्न विचारले गेले. ॲप्रॉक्सिमेट 5 मार्क, लॉजिक 10 मार्क, नंतर आकृत्या 10 मार्क. बघा, तसेच सेंटेन्स अरेंजमेंट 5 मार्क, अक्षर अंक मालिका 3 ते 4 मार्क, अंकमालिका 3 ते 4 मार्क, शुद्ध अशुद्ध शब्द वाक्य 2 mark, simple English mostly homograph वर्गसमीकरण 2 ते 3 मार्क, रांगेतील स्थान म्हणजे बेसिक 2 मार्क. जर कधी मित्रांनो आपण याच घटकांवर अभ्यास केला तर आपल्याला अभ्यास करणं देखील सोपं होईल आणि आपल्याला नक्कीच यश मिळेल. आता पुढचं महत्त्वाचं आहे, tait 2025चं हॉल तिकीट नेमकं केव्हा मिळेल? तर बघा मित्रांनो, tait 2025चे हॉल तिकीट हे साधारणतः 21 मे नंतर आपल्याला डाउनलोड होऊ शकतात. तर 21 मे नंतर आपल्याला हॉल तिकीट 100% मिळण्याची खात्री आहे. परीक्षा पुढे गेलेली नाही, असाच अभ्यास चालू ठेवा. धन्यवाद मित्रांनो.